Hello everyone, my Marathi Shabdkosh या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहल तुमचे स्वागत करते. आज आपल्या vocabulary सिरीजचा 10वा दिवस आहे मित्रांनो. रोज आपण नवीन नवीन शब्द शिकत आहोत. मला आशा आहे की तुम्ही त्याची प्रॅक्टिस नक्कीच करत असाल. आज आपण आणखी काही नवीन शब्द बघणार आहोत, तसेच त्याचे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द देखील बघणार आहोत. त्याआधी कालच्या शब्दांना आपण एकदा रिवाईज करूया. कालचे शब्द होते between, beyond, blame, bland and bleak. तर आजच्या नवीन शब्दांना सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. शब्दांना सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे ब्रिंक, म्हणजेच किनारा किंवा उंबरठा. याचेच समानार्थी शब्द बघूया. एज म्हणजे काठ, तलावाचा काठ किंवा तलवारीची धार. याचाच दुसरा शब्द वर्ज म्हणजे सीमा, कडा किंवा काठ. विरुद्धार्थी शब्द बघूया. सेंटर म्हणजे केंद्र, मध्यबिंदू किंवा मध्यभाग असलेला. दुसरा शब्द मिडल म्हणजे मध्य, दोन बिंदूंच्या मध्यस्थानी असलेला. याचेच उदाहरण बघूया. He was on the brink of war. तो युद्धाच्या उंबरठ्यावर उभा होता. दुसरा शब्द ब्रॉड म्हणजे रुंद किंवा विस्तृत. याचे समानार्थी शब्द बघूया. पहिला शब्द वाईड म्हणजे फार मोठा किंवा विस्तीर्ण, अथांग आणि दूरवर पसरलेले. दुसरा शब्द स्पेशियस म्हणजे खुला किंवा मोकळा, खूप मोठे आणि प्रशस्त असे. विरुद्धार्थी शब्द बघूया. नॅरो म्हणजे अरुंद, हा रस्ता खूप अरुंद आहे. दुसरा शब्द लिमिटेड म्हणजे मर्यादित, त्याच्याकडे मर्यादित साधने आहेत. याचेच उदाहरण, This road is very broad. हा रस्ता खूप रुंद आहे. नेक्स्ट वर्ड ब्रूज म्हणजे निळसर सूज किंवा त्वचेवर मार लागून पडलेला डाग. याचेच समानार्थी शब्द बघूया. इंजुरी म्हणजे इजा, अपघाताने अथवा कळत नकळत आघात होऊन शरीरावर इजा होणे. दुसरा शब्द आहे वुंड म्हणजे जखम, तीक्ष्ण, धारदार अथवा कठीण वस्तूचा आघात होऊन जखम होणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. हील म्हणजे बरा होणे, दीर्घ आजारातून लवकर बरा होणे. दुसरा शब्द क्युअर म्हणजे उपचार, कोणत्याही जखमेवर, रोगावर अथवा आजारावर उपचार करणे. याचेच उदाहरण बघूया. He fell from his bicycle and got a bruise on his knee. तो सायकलवरून पडला आणि त्याच्या गुडघ्याला निळसर सूज आली. नेक्स्ट वर्ड बग बग म्हणजे किडा किंवा मग त्रासदायक दोष किंवा त्रुटीही म्हणू शकतो. याचाच समानार्थी शब्द इन्सेक्ट म्हणजे कीटक. किडा, कीटक या अर्थाने आपण समानार्थी शब्द वापरू शकतो. दुसरा शब्द पेस्ट म्हणजे अस्वच्छ किडा, सततचा त्रास किंवा पीडा उत्पन्न करणारा. याचेच विरुद्धार्थी शब्द फिक्स म्हणजे दुरुस्ती, काहीतरी बिघडले असल्यास ते सुधारण्याची प्रक्रिया. दुसरा शब्द सोल्युशन म्हणजे उपाय, समस्या किंवा दोष दूर करण्याची कृती किंवा उपाययोजना. याचेच उदाहरण, There is a bug in the software that needs to be fixed. सॉफ्टवेअरमध्ये एक दोष आहे जो दुरुस्त करणे आवश्यक आहे. नेक्स्ट वर्ड ब्रुटल म्हणजे निर्दयी किंवा क्रूर. याचेच समानार्थी शब्द बघूया. क्रुएल म्हणजे क्रूर, अत्यंत निर्दयी आणि कठोर वागणारा. दुसरा शब्द हार्श म्हणजे कठोर, कोणतीही दया किंवा सहानुभूती न दाखवणारा. याचेच विरुद्धार्थी शब्द काइंड म्हणजे दयाळू, प्रेमळ आणि सहानुभूती दाखवणारा. दुसरा शब्द जेंटल म्हणजे मृदू, दुसऱ्यांच्या दुःखाची जाणीव असलेला आणि मदत करणारा म्हणजे सहानुभूतीशील. याचेच उदाहरण, The war was brutal and left many people homeless. ते युद्ध निर्दयी होते आणि अनेक लोक त्यात बेघर झाले. तर हे होते आजचे आपले काही शब्द मित्रांनो. उद्या परत आपण नवीन शब्दांसोबत भेटूया. तोपर्यंत आज झालेल्या शब्दांना रिवाईज करा आणि मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करा, म्हणजे शब्द अर्थासह तुमच्या लक्षात राहतील. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you for watching. Bye.